अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सर्वांच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी आणि महादेव लवकरात लवकर पूर्ण करो अशी स्वामींचरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सगळ्यांना माहितीच आहे, आता सुरू होणार आहे श्रावण मासारंभ. म्हणजेच यंदा श्रावण महिना कधीपासून सुरू होणार आहे सगळ्याला पडलेला प्रश्न. त्याचबरोबर यावर्षी श्रावण सोमवार हे चार आहेत की पाच आहेत, त्याचबरोबर पहिला आणि शेवटचा सोमवार कधी आहे, शिवमूठ आणि शिवमुठीचे महत्त्व आणि तारीख संपूर्ण माहिती ह्या एकाच व्हिडिओमध्ये आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा. त्याचबरोबर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. मी विनंती करते तुम्ही एक लाईक अवश्य करा, जेणेकरून तुम्ही व्हिडिओ पाहता पाहता पुन्हा विसरून जाता. त्यामुळे व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. तुमच्यासाठी मी माहितीपूर्ण व्हिडिओ सण समारंभ व्रत वैकल्याचे घेऊन येत असते. त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग मी घेऊन आलेला आहे श्रावण सोमवार दोन हजार पंचवीस. यंदा श्रावण महिना सुरू हा सुरू होत आहे. मराठी महिना हा शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष ह्याद्वारे सुरू आणि संपत असतो. तर तुम्हाला माहिती आहे पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस या दिवशी शुक्ल पक्ष सुरू होत आहे. तर वार शुक्रवार आहे, या दिवसापासून सुरू होत आहे श्रावण महिना. तर त्याआधी चोवीस तारखेला अमावस्या आहे. अमावस्येच्या दुसऱ्या दिवसापासून आपला श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. पंचवीस दोन हजार पंचवीस वार शुक्रवार, महिना जुलै ह्या दिवसापासून सुरू होत आहे श्रावण महिना, म्हणजे श्रावण मासारंभ. तर वार आहे शुक्रवार. तर तुम्हा सर्वांना तर माहिती आहे, बरेच जण श्रावणी करतात, जी पिढ्यानपिढ्या चालत आलेली असते, म्हणजे आजी पणजी आजसासू सासू सासरे, म्हणजे असं ज्यांच्या घरामध्ये जर सासू करत असेल पण सासूंचं वय झालं असेल तर त्या करत नसतील, त्यांना करायचं करायला होत नसेल.
दिनांक चोवीस जुलै या दिवशी आहे अमावस्या. अमावस्या झाल्यावर दुसऱ्या दिवशी शुक्ल पक्ष सुरू होत आहे आणि श्रावण मासारंभासही सुरुवात होत आहे.
श्रावणी म्हणजे पूर्ण महिनाभर श्रावणाचा उपवास करायचा, म्हणजे फक्त एक वेळचं अन्नग्रहण करून, ह्याला म्हणायचं श्रावणी.
म्हणजेच जुलै महिन्यातील पंचवीस तारखेला पंचवीस जुलै या दिवशी होत आहे कृष्ण पक्ष सुरू.
तर काही जण हिंदू धर्मामध्ये श्रावणी करतात, म्हणजे पूर्ण महिनाभर उपवास करतात, एक फक्त एक वेळचं जेवण करून. तर ही झाली श्रावणीची माहिती. श्रावण महिन्यामध्ये श्रावणी कर बरेच जण करतात आणि ती पिढ्यानपिढ्या चालू ठेवायची असते. जे श्रावणी करतात त्यांना करायची नसेल, अगदी वय वगैरे झालं असेल तर ते श्रावण सोमवारी एखाद्या किंवा श्रावण महिन्यातल्या त्या ह्या ह्या श्रावण महिन्यात जर तुम्ही संपूर्ण श्रावणी करून शेवटच्या श्रावणी श्रावणचा जो शेवटचा दिवस आहे त्या दिवशी तुम्हाला ही उजवायची असते. म्हणजे तुम्ही पाच जोड्या, दहा जोड्या किंवा अकरा जोड्या किंवा सात जोड्या, म्हणजे जोडी म्हणजे कळलंच असेल तुम्हाला, सुवासिनी आणि एक नवरा बायको अशी ही जोडी जी आहे तुम्हाला पाच ते सात किंवा सात ते अकरा अशा प्रकारे तुम्ही बसवून त्यांना भोजन वगैरे देऊन त्यांना यत म्हणजे ते आपल्या घरी आलेले महादेव आणि पार्वती हे त्यांचा आदर सत्कार आपल्याला करायचा आहे. त्यांना पोटभर जेवू घालायचं आहे, त्यांचे पाय वगैरे स्वच्छ धुवून वगैरे घ्यायचं आहे आणि त्यांना एक भेटवस्तू द्यायची आहे. ह्या प्रकारे तुम्ही श्रावणी उजवायची आहे. ज्यांना उजवायची आहे त्यांनी, ज्यांनी सुरुवात करणार आहेत त्यांनी डायरेक्टली श्रावणीला सुरुवात करू शकता. पिढ्यानपिढ्या चालू झालेली आहे त्या पद्धतीने. जर तुम्ही पिढ्यानपिढ्या नाही आलेली पण तुम्हाला करायची आहे तर तुम्ही अवश्य करू शकता. श्रावणी ह्याच्यासाठी कोणतीही पूजा वगैरे नाही. तुम्ही मनामध्ये एक संकल्प करायचा आणि एखाद्या महादेवाच्या मंदिरात जाऊन मनामध्ये संकल्प करून श्रावणी करू शकता. पण बरेच जण असे आहेत की ज्यांना श्रावणी म्हणजे पूर्ण महिनाभर उपवास तपास जमत नाही. बरेच जण खूप मेहनतीचे काम करतात, श्रमदान श्रमाचे कष्टाचे काम करतात, त्यांना पूर्ण दिवसभर उपवास धरणे, महिनाभर उपवास धरणे अशक्य होत नाही. तर मग काही जण श्रावण सोमवार करतात, मंगळवार करतात, कोण गुरुवार करतं, कोण शुक्रवार करतं. तर सगळ्यात महत्त्वाचं सर्वच जण करतात तो म्हणजे श्रावण सोमवार. तर ह्याविषयी आपण माहिती घेणार आहोत. तर श्रावण सोमवार हा प्रत्येकजण करू शकतो. ज्यांना अगदी कुठले उपवास जमत नसले एखादा उपवास आपण अवश्य करू शकतो. यामुळे आपल्या मनाला, आत्म्याला शांती मिळते, आपले आरोग्य, त्याचबरोबर आपले जे काही इच्छा आहेत ते सर्व पूर्ण होतात. ह्या श्रावण सोमवाराच्या उपवासामुळे महादेवांच्या प्रती ओढ निर्माण होते. जे कोणी महादेवाची भक्ती करतात, महादेवांचे भक्त आहेत, ते प्रत्येकजण श्रावण सोमवार करतो. तर महादेवांच्या प्रती तुम्हाला माहिती आहे श्रावण सोमवार हा महादेवाचा असतो. महादेव हा अतिशय भोळे आहेत, ह्यांना अगदी छोट्याशा व्रतामुळे सुद्धा आपण प्रसन्न करून घेऊ शकतो. तर हा एवढा एक व्रत केल्याने महादेव प्रसन्न होऊ शकतात आणि आपल्या मनातील इच्छा, आरोग्य, त्याचबरोबर सुख संपत्ती, अगदी सर्व गोष्टी आपल्याला ह्या उपवासाने मिळू शकतात. तर आणि पिढ्यानपिढ्या हे व्रत सुरू हो आहे आणि आपल्या धार्मिक कार्यानुसार ह्या व्रताला खूप खूप महत्त्व आहे. तर भोलेनाथांचा हा उपवास बरेच जण करतात श्रावण सोमवारचा. तर तुम्हाला मी सांगितलं आहे व्हिडिओमध्ये श्रावण सोमवार पंचवीस जुलै शुक्ल पक्ष, वार शुक्रवार ह्या दिवसापासून सुरू होत आहे आणि पहिला सोमवार येत आहे जुलै महिन्यात. तर जुलै अठ्ठावीस या दिवशी आहे पहिला सोमवार, तर पहिल्या सोमवारी आपल्याला शिवमूठ व्हायचे आहे. मूठ म्हणजे काय, तर मोठ. तर हातात भरगच्च जेवढे हात बंद होईल, मूठ बंद होईल एवढे धान्य भरून घ्यायचं. म्हणजे पहिला सोमवारी आलेला आहे तांदूळ, ते भरून घेऊन आपल्याला उलटा हात करायचा आहे आणि अंगठ्याच्या बाजूने शिवमूठ व्हायची आहे. तर ह्या प्रकारे आपल्याला शिवमूठ व्हायची आहे आणि शिवमूठ वाहताना ओम नमः शिवाय असे म्हणायचे आहे. तर पहिला सोमवारी आपल्याला शिवमूठ तांदूळ व्हायचे आहेत. दुसऱ्या सोमवारी, दुसऱ्या श्रावण सोमवारी आपल्याला आपल्याला तीळ व्हायचे आहेत. तर मूठ भरूनच आपल्याला शिवमूठ व्हायची आहे. त्याचबरोबर तिसऱ्या श्रावण सोमवारी, तर दुसरा श्रावण सोमवार हा चार तारखेला आहे आणि त्यानंतर आठवड्याने म्हणजेच अकरा ऑगस्टला येतोय हा तिसरा श्रावण सोमवार. या दिवशी आपल्याला मूग व्हायचे आहेत. तर मूग कोणते, अख्खे मूग व्हायचे आहेत आणि हिरवे मूग, पिवळे मूग, तुम्ही कोणतेही व्हा, पण पूजेमध्ये शक्यतो हिरवे मूग, अख्खे हिरवे मूगच वापरायचे आहेत. मूठ भरून घ्यायचे आहे आणि उलटा हात करून अंगठ्याच्या सहाय्याने अंगठा उघडून ती मूठ सोडून व्हायची आहे. त्यानंतरनं जी शेवटची मूठ आहे आणि शेवटचा सोमवार आहे तो म्हणजे अठरा ऑगस्ट आहे. तर या दिवशी शेवटचा सोमवार आहे आणि या दिवशी व्हायची आहे शिवमूठ जवस. जवस वाहताना सुद्धा आपल्याला हात तळ हातात भरतील मावतील एवढे भरगच्च भरून जवस घ्यायचे आहेत. कच्चेच जवस घ्यायचे आहेत, अजिबात भाजून वगैरे घ्यायचे नाहीत. आणि ते अंगठा बाज बाहेर काढून महादेवाला अर्पित करायचे आहेत, अर्पण करायचे आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला श्रावण श्रावण महिन्यात श्रावणी किंवा श्रावण सोमवारचे उपवास अशा प्रकारे करायचे आहेत. तर म्हणजे उपवास कधी कधी करायचे आहेत ते सांगितलं आहे मी, कशा प्रकारे करायचे आहेत त्यावरती व्हिडिओ मी दुसरा नक्की बनवेल. तर तुम्हाला आशा करते मी की व्हिडिओतील माहिती समजली असेल, कळली असेल. तर शेवटचा सोमवार जो आहे अठरा तारखेला आहे आणि पहिला सोमवार हा अठ्ठावीस जुलै ह्या दिवशी आहे. म्हणजे अठ्ठावीस जुलै या दिवशी आहे पहिला श्रावण सोमवार आणि अकरा ऑगस्ट ह्या दिवशी आहे शेवटचा सोमवार. म्हणजेच आपल्याला ह्या वर्षी म्हणजे यंदा श्रावण महिना सोमवार पडत आहेत किती, तर चार. आणि पहिला आणि शेवटचा सोमवार कधी आहे हे सुद्धा तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तर तारीख वगैरे संपूर्ण माहिती तुम्हाला कळली असेल अशी आशा करते आणि एक विनंती करते, जर अजूनही तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर अवश्य लाईक करा. त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आणि आणखीन तुम्हाला जर माहिती हवी असेल श्रावणीविषयी तर नक्कीच कमेंट करू शकता. म्हणजे श्रावणी म्हणजे काय, तर संपूर्ण महिनाभर, श्रावण महिनाभर आपण उपवास करायचा आहे, कसा करायचा आहे, काय खायचं आहे, काय नाही खायचं आहे, ह्याबद्दल मी संपूर्ण माहिती जर तुम्हाला हवी असेल तर नक्कीच शेअर करेल तुमच्यासोबत. कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहा श्रावण सोमवारी काय खावे, काय खाऊ नये, काय टाळावे, ह्याविषयीसुद्धा मी माहिती घेऊन येणार आहे. तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच तुम्हाला जे प-, काही पडतील ना प्रश्न ते तुम्ही विचारू शकता. मी तुमच्या प्रश्नाचं निरसन उत्तर अवश्य देणार आहे. तर श्री स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय. धन्यवाद. भेटू पुन्हा छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन.